अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम सर्वांना हनुमान जन्मोत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हनुमान रायाची आणि आई जगदंबेची कृपा माझ्या सगळ्या स्वामी भक्तांवर, सगळ्या मानवजातीवर राहावी हीच प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, बघा आज शनिवार पण आहे, हनुमान जन्मोत्सव सुद्धा आहे आणि चैत्र नवरात्री म्हणजेच चैत्र नवरात्री संपलेली आहे, पण जो कुळाचार करायचा असतो, जो कुळधर्म करायचा असतो, जे चैत्र नवरात्रीमध्ये नाही करता आलं ते आपल्याला आज करायचं असतं. बऱ्याच कमेंट्स आल्या, ताई मी प्रेग्नेंट आहे, मी ओटी भरू शकते का? तर नाही, तुम्ही नाही ओटी भरू शकत. मी प्रेग्नेंट आहे, मी सत्यनारायण करू शकते का? तर हो, तुम्ही सत्यनारायण करू शकता. मी प्रेग्नेंट आहे किंवा मी विधवा आहे, मी देवीची ओटी भरू शकते का? मी देवीच्या सेवा करू शकते का? आरत्या करू शकते का? तर हो, तुम्ही करू शकता. असं कधीच मनात आणायचं नाही. माई जोपर्यंत जिवंत असते तोपर्यंत ती सवाष्णी असते. मग फक्त तुम्ही गर्भवती असाल तर आधीच तुमची ओटी भरलेली आहे तर तुम्हाला ओटी नाही भरता येत, तेवढा एक नियम असतो, तो तुम्ही पाळावा. बाकी सगळी महिला, सगळे पुरुष सगळी सेवा करू शकतात. आता मासिक धर्म सूतक पेटाळा असेल तर सेवा करता येणार नाही. मासिक धर्माचा चौथा दिवस असेल मग दोनदा आंघोळ करून करू का? दोनदा आंघोळ केल्याने दिवस बदलतो का सांगा? प्रत्येकामध्ये आता काही घरात असं असतं की चौथ्या दिवशी आंघोळ करून पूजा केली जाते, काही घरात 4 दिवस पाळले जातात. आता हे देवाधर्माचं असतं, तर तुम्हाला जे योग्य वाटतं ते तुम्ही करा, बाकी तुमची इच्छा. आता बघा, आज मंगळवार आहे, सॉरी आज शनिवार आहे आणि हनुमान जन्मोत्सव आहे. आपल्या आयुष्यामध्ये ना नेहमी काहीतरी वाईट घडतं आहे, अपयश येतंय, मार्ग मिळत नाही आहे, तर एक छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता हा जो उपाय आहे ना, तुमच्या आयुष्यात आपण म्हणत असतो ना की खूप प्रयत्न करतो, आपण कष्ट करत असतो, नशिबाची साथ मिळत नाही किंवा भगवंताची साथ मिळत नाही. आता जर तो प्रामाणिकपणे कष्ट करत असतो तर त्याला कुठेतरी आपण अध्यात्म करत असतो तर ती नशिबाची जोड त्याला मिळतेच मिळते. पण कधी कधी असं होतं की आपण हतबल होऊन जातो, कुठलाच मार्ग मिळत नाही, अपयश, मग शिक्षणात असो, शारीरिक असो, आर्थिक असो, मानसिक असो, कुठल्याही प्रकारचा तुम्हाला जर कुठली व्याधी असेल, कुठला त्रास असेल, मानसिक विचार असेल, तर आजचा उपाय तुमच्यासाठी आहे. काय करायचं आहे आज संध्याकाळी, आता हे आज संध्याकाळीच करायचं. मासिक धर्म सुतक पेटाळा असेल तर सेवा करता येणार नाही किंवा उपाय करता येणार नाही. तुम्हाला काय करायचं आहे, एक पंती घ्यायची, पंती मोठी घ्या किंवा अगदी एखादी वाटी घ्या, वाटी पंती जी तुम्हाला असेल ते, त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल कुठलंही असू शकतं, तिळीचं असलं तर खूपच चांगलं, अगदी म्हणजे ते असलं तरच खूपच चांगलं, पण नाहीच तर तुम्ही घरातलं कुठलंही तेल घेऊ शकता.
त्या तेलामध्ये ना आपला चेहरा दिसेल असं तुम्हाला बघायचं आहे की असा तो सेट करायचा की त्या म्हणजे ती वाटी घेतानाच वाटी किंवा पणती मोठी घ्या की आपला संपूर्ण चेहरा त्याच्यात दिसेल. आता प्रत्येक आईला असं वाटत असतं मला नाही करायचं बाई, माझं सगळं चांगलं आहे, मला माझ्या मुलांसाठी करायचं आहे. तर त्यानेही स्वतःसाठी हा उपाय करा. ज्यांना शिक्षणात अडचणी येत आहे किंवा नोकरीत खूप स्ट्रगल चालू आहे, इंटरव्ह्यू चालू आहे पण मार्ग मिळत नाही, त्यांनी नक्कीच हा उपाय करून बघा. तर याच्यामध्ये तुम्हाला स्वतःचा चेहरा बघायचा असतो. आईने मुलासाठी करू का? आता आपला चेहरा आपणच बघू शकतो. मग तुम्ही मुलांना कन्व्हिन्स करा, थोडंसं प्रकाशात घ्या. संध्याकाळीच हा तुम्हाला उपाय करायचा आहे. संध्याकाळी म्हणजे तुम्ही अगदी रात्री जरी केला कामावरनं आल्यावर, तर सॅटर्डे संडे असल्यामुळे सुट्टी आहे पण तरीसुद्धा सांगते, तुम्ही लेट नाईटपर्यंत म्हणजे अगदी 12च्या आत तुम्ही हा उपाय करून केला तरी हरकत नाही. तर काय करायचं आहे, त्याच्याकडे त्या पणतीमध्ये तुम्हाला स्वतःला बघायचं आहे. बघितल्यावर आपला चेहरा आपल्याला दिसतोच. थोडंसं ॲडजस्टमेंट केली तर आपलं नाक, डोळे, कान सगळं आपल्याला दिसतात. हे केल्यावर ना माझ्या आयुष्यातलं जी काही अडचण आहे, जी काही नैराश्य आहे, जे काही संकट चालू आहे ते कमी होणार आहे, मला मार्ग मिळणार आहे, असं हनुमंतरायाला प्रार्थना करायची त्या तेलाकडे बघून. हा उपाय घरातच करायचा. हां, आता हे करून झाल्यावर ते तेल आहे ना, ते तेल जाऊन मारुतीरायाच्या मंदिरात, आता कुठे जिथे दिवा लावलेला असतो बघा, एक मोठा भर असा दिवा असतो, त्या दिव्यात ते तेल टाकायचं आहे. लक्षात घ्या, त्यांच्या चरणांवर अर्पण करायचं नाही, त्यांच्या मूर्तीवर अर्पण करायचं नाही. जो दिवा तिथे पेटवलेला आहे त्या दिव्यात ते तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यावर ती पणती तिथेच ठेवा. आता लई लई कमेंट्स येतात, म्हणजे बायकांना खूप प्रश्न पडलेले असतात की ताई आम्ही जर त्या वाटीमध्ये म्हणजे हीच वाटी जर डायरेक्ट घेऊन गेली तर, किंवा सगळ्यांचंच तेल एकत्र करून घेऊन गेलं तर बघा प्रत्येकाने आपापलं तेल आपलं आपलं घेऊन जायचं, मारुतीरायाला प्रार्थना करायची आणि ते तेल त्या पणतीमध्ये टाकायचं. प्रत्येकाने आपापलंच करायचं, सगळ्यांचं तेल एकत्र घेऊन जायचं तर हे नाही करायचं. आपलं तेल भले मग 4 लोक गाडीवर जा, पायी पायी जा, कुठे पण जा, आणि मारुतीरायाचं मंदिर तर आपल्या आसपास असतंच, असं कुठलंच गाव नाही की जिथे ते मंदिर नाही. तर तिथे भली मोठा दिवा लावलेला असतो, त्या दिव्यात ते तेल तुम्हाला टाकायचं आहे. प्रत्येकाने आपापला उपाय करायचा. आता हे करत असताना कोणाशी बोलायचं वगैरे नाही. उपाय करून झाला की आधी तर मारुतीरायाला प्रार्थना करा की जे काही अडचणी आहे, संकट आहे ते कमी होऊ दे. आणि नंतर आपल्याला ते तेल त्या पणतीमध्ये जो दिवा लावलाय त्याच्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. हा उपाय करताना मनात एकच असतं की सकारात्मकता ठेवायची, माझं चांगलंच होणार आहे आणि सगळं सगळं चांगलं घडणार आहे. जेव्हा सगळं चांगलं घडणार आहे, सगळं चांगलंच होणार आहे असा विचार करतो तेव्हा तीच कृती घडत असते. मी जसं म्हणते की तुम्ही जेवढं चांगलं द्याल ना तेवढं चांगलं तुम्हाला मिळेल. म्हणून जर आपण चांगलं नेहमी सकारात्मक विचार केला तर त्या गोष्टी घडत राहतात. म्हणून ह्या गोष्टी आणि आपली पण लई चिडचिड होते. आता खरं तर सांगायला गेलं ना तर हे 2025 हे मंगळाचं वर्ष आहे, तुम्हाला माहिती असेल. तर याच्यामध्ये ना असे लोकांचे कसं कधी कधी उद्रेक होतो, चिडता अचानक भयानक, त्यांना काही चालता बोलता चिडता, काहीच कारण नाही. घरातला एकतरी व्यक्ती चिडचिडा असतोच, त्याला कधीही चिडायला कुठलाच प्रसंग, कुठलाही कारण लागत नाही. पण ह्या मंगळाचं वर्ष असल्यामुळे मारुती रायाचं मंदिर जर जवळपास असेल तर दररोज त्यांचं दर्शन घ्यावं. नाहीतर हनुमान चालीसा, मारुती स्तोत्रम रोज घरात पठण झालंच पाहिजे, ऐकलंच पाहिजे. म्हणून महिलांना सांगते, जेव्हा सगळे घरात असताना मोठ्या आवाजात हनुमान चालीसा लावून द्यायची, सगळ्यांच्या कानी ते पडेल. आता रोज प्रत्येकाला जर तुम्ही सांगितलं की बाबा बस रे, बाबा वाच रे, कोणीही करणार नाही. एकदम पोरांना तर फार असतं की मम्मी काही पण सांगते आणि घरच्यांना काही होतच असं ते. पण जेव्हा तुम्ही सगळं लावून द्याल ना, तेव्हा ते रोज ऐकून ऐकून त्यांचं पाठ होईल. आणि एक वेळ असा येईल ना, ते पण त्या गाण्यासोबत, ते पण त्या हनुमान चालीसा सोबत ते पण गुणगुण करतील, ते पण ऐकतील. म्हणून हे मंगळाचं वर्ष असल्यामुळे मारुती रायाची सेवा, हनुमान चालीसा, मारुती स्तोत्रम आणि रोज जर लांबून तरी मारुती रायाचं दर्शन घ्यावा. तर दर्शन घेणं रोज शक्य नसेल तर तुम्ही हनुमान चालीसा आणि मारुती स्तोत्रम पठण करू शकता. तर हा झाला पहिला उपाय. दुसरा सांगते, शनिवार आहे, हनुमान जन्मोत्सव आहे आणि मेन म्हणजे चैत्र पौर्णिमा आहे. तुम्हाला माहिती आहे पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा पौर्णिमेच्या दिवशी वास असतो आणि ह्या दिवशी पिंपळ वृक्षाची सेवा करणं अतिशय महत्त्वाचं असतं, खूप जास्त फलदायी असतं. आता ते काय करायचं तुम्हाला सांगते. अगदी दिवसभरात कधीही आता जर तुम्ही झाडाला जल अर्पण केलं, आज जर पाणी अर्पण केलं तर काही काही लोकांना उपाय सांगितलेला असतो हा की तुम्ही दर शनिवारी पिंपळाच्या झाडाला थोडंसं दूध घ्या आणि काळे तीळ घ्या, पाणी घ्या, हे तिन्ही मिश्रण मिक्स करून पिंपळाच्या झाडाला अर्पण करा. अर्पण करून झाल्यावर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्र जप करावा. संध्याकाळी 5:30, 5-5:30च्या आतच तुम्ही जल अर्पण करू शकता. 7, 8, 9, 10 तुम्ही जल अर्पण करू शकत नाही. म्हणजेच काय, संध्याकाळी म्हणजे अगदी 5-5:30पर्यंत, 5च खूप आलं, 6 पण ठीक आहे, म्हणजे 6च्या आतच तुम्हाला करायचं आहे. 5:30पर्यंत तुम्ही जल अर्पण करू शकता जवळच्या झाडाला किंवा अगदी घराजवळ असेल, घरातच असेल, घराच्या आसपास असेल तरी तिथे तुम्हाला जल अर्पण करायचं आहे आणि त्याला स्पर्श करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी आपण पिंपळाच्या झाडाला स्पर्श करू शकत नाही, पण हो पौर्णिमेच्या दिवशी नक्कीच त्याला स्पर्श करावा, कारण त्या झाडामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असतो. आणि पिंपळ वृक्षाचं हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुम्ही जर रोज त्यांना जल अर्पण करून काही सेवा केली तर अडचणी खूप जास्त प्रमाणात कमी होतात. तर या संदर्भातली नक्कीच माहिती मी तुमच्यासोबत लवकर शेअर करेल, पण आता थोडक्यात सांगते. तर तुम्हाला काय करायचं आहे, आज जल अर्पण करायचं आहे आणि अगदी अगदी तुम्ही सकाळी, दुपार, संध्याकाळ, रात्री दिवा लावायचा आहे. दिवा कसा लावायचा तर बघा, दिवा तुम्ही तेलाचा लावा, दिवा तुम्ही तुपाचा लावा, तुमची इच्छा, ज्या पद्धतीने तुम्हाला दीपदान करता येईल. दीपदान असतं ते त्यांच्यासाठी, ते दीपदान दान असतं. पणती घ्या, पणतीमध्ये तेल टाका, <clears throat> तेल टाका, 2 वाती मिळून एक वात करा. तिळीचा तेलाचा दिवा लावला तरीच चालेल. भगवान विष्णू माता लक्ष्मीसाठी फक्त तुपाचा दिवा लावला तिथे तरी चालेल. वात दक्षिण दिशेकडे करायची नाही.
पूर्व पश्चिमेकडे वात असावी आणि दिवा लावायचा, प्रदक्षिणा मारायची. आता जर तुम्ही जल अर्पण करताना जर तुम्ही दिवा घेऊन गेलात तरी चालेल. जल अर्पण करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्र जप करावा. प्रदक्षिणा मारावी, 11 मारा आणि त्याला स्पर्श करा. रात्रीचा पण तुम्ही स्पर्श करू शकता, हरकत नाही, फक्त जल अर्पण करू नका. स्पर्श करा म्हणजे असं एकदम नाही, लांबूनच थोडंसं आपला पण हात त्या झाडाला स्पर्श होईल एवढंच. प्रार्थना करावी. प्रार्थना करून झाल्यावर नमस्कार करावा भगवान विष्णूंची. ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्राचा मंत्र जप केला तरी चालेल, जे तुम्हाला शक्य होईल ते. किंवा व्यंकटेश स्तोत्रमचं पण पठण करू शकता किंवा विष्णू सहस्रनामाचं पण पठण करू शकता. आता इतका वेळ कोणाकडे नाही आहे, पण हो व्यंकटेश स्तोत्रम संस्कृतमध्ये नक्कीच पठण करू शकता आणि 11 वेळा 21 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्र जप करू शकता. ही जी सेवा आहे ना, ही वैयक्तिक मी तुम्हाला सांगते, महाराजांच्या कृपेने दर शनिवारी माझ्याकडनं घडती आहे आणि त्याचा खूप चांगला अनुभव पण येत आहे. आता मला मी करोडपती व्हावे म्हणून सेवा करत नाही आहे किंवा मला काही खूप काही घबाडा मिळावा म्हणून पण मी सेवा करत नाही आहे, पण याचा अनुभव खूप चांगला आहे. जेव्हा माझी ती सेवा कंप्लीट होईल मी नक्की तुमच्यासोबत ती शेअर करेल. पण आजचा दिवस आहे, विसरू नका, एक दीपदान आपल्याकडनं नक्की करावं आणि ते पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी तुम्हाला करायचं आहे. पणती आणा किंवा कुठलाही दिवा लावा. आता पणती घेतल्यावर शक्यतो कसं आपण घरी निघून येतो, मग दिव्यामध्ये अर्धा जीव तर त्या दिव्यामध्येच असतो आपला, कोणीतरी घेऊन जाईल की काय. मग त्याच्यापेक्षा जर तुम्ही पणतीचा वापर केला तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तर चला आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.